तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
हमीभावाने ज्वारी खरेदीची 31 जुलै ही शेवटची तारीख शासनाने ठरवून दिलेली आहे. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील ज्वारी खरेदी केंद्र 21 जुलैपासून बंद पडलेले आहे. त्यामुळे आजही बऱ्याच शेतकऱ्यांचे ज्वारीचे भरलेली वाहने बऱ्याच केंद्रांवर नंबरमध्ये उभी आहेत. खामगाव येथील शासकीय धान्य गोदाम व्यवस्थापक वाघमारे यांना याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की जोपर्यंत वरिष्ठांकडून आदेश मिळत नाही तोपर्यंत कुठल्याच प्रकारची खरेदी केल्या जाणार नाही. जिल्हा पुरवठा अधिकारी टेकाडे यांनी 22 जुलै रोजी 25,000ची लाच घेऊन तोंड काळं केलं. या प्रकरणी टेकाडे यांना अँटी करप्शन विभागाने पकडलं म्हणून त्या पदाचा कारभार सध्या राम भरोसे झाला आहे. याचा शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शेतकऱ्यांच्या या ज्वारी खरेदी प्रकरणाकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष केंद्रित करून शेतकऱ्यांचे संपूर्ण जिल्ह्यातील ज्वारीचे उभी वाहने तात्काळ खरेदी करून खाली करून घ्यावी व बाकी शेतकऱ्यांचे नंबर घ्यावे, अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.